बऱ्याच जणांनी मला विचारलं की ताई, आता प्रकट दिन येणार आहे, आपल्या स्वामींचा प्रकट दिन येणार आहे आणि त्यानिमित्ताने मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे किंवा तुम्हाला कोणतंही वेगळं दुसरं पारायण करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, कधी करायचं आहे. तर बघा, सात दिवसाचं जर का तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही चार तारखेपासून सुरू करू शकता. चार एप्रिल ते दहा एप्रिल म्हणजेच आपले सात दिवसाचं पारायण होऊ शकतं. आणि जर का तुम्हाला तीन दिवसाचं पारायण करायचं आहे, गुरुचरित्र असू दे किंवा स्वामीचरित्र असू दे, तर तुम्हाला दहा आहे म्हणजे दहा दहा तारखेला तुमचा शेवटचा दिवस म्हणजे आठ, नऊ आणि दहा असे तीन दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. जिथे स्वामीचरित्र, गुरुचरित्र तीन दिवसाचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. त्याचबरोबर बऱ्याच जणांना स्वामीचरित्र सारामृत एकवीस दिवसाचं करायचं आहे तर दहा दिवस ऑलरेडी आपल्याकडे इथे आहे आणि आधीचे दहा दिवस तुम्ही धरा आणि त्यानुसार त्यानुसार तुम्ही बघा, मग तुम्ही एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस मार्च ते दहा मार्चपर्यंत तुम्ही स्वामीचरित्र सारामृत एकवीस दिवसाचं पारायण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कोणतंही पारायण करायचं असेल म्हणजे स्वामीचरित्र सारामृत दररोज एक पाठ करण्यासाठी एकवीस दिवस सलग तुम्ही केली तर तुम्हाला नक्कीच जी काही इच्छा तुमची असेल ती स्वामींकडे मागा, त्यांना सांगा, नक्कीच तुमची इच्छा ते पूर्ण करतीलच. आणि स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणल्यावर आपण छान पद्धतीने साजरा केलाच पाहिजे. त्यामुळे एकवीस दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, तीन दिवसाचं गुरुचरित्र किंवा सात दिवसाचं गुरुचरित्र किंवा सात दिवसाचं स्वामीचरित्र तुम्हाला वाटेल त्या सेवा तुम्ही करू शकता. पण सेवा करा, भले एक दिवसाची करा पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ.